बाळापूर तालुक्यातील 10वी व 12वीच्या 90 गुणवंत विद्यार्थ्यांचा काँग्रेस नेते प्रकाश तायडे यांनी केला सत्कार. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने राबवला स्तुत्य उपक्रम. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त बाळापूर तालुक्यातील 10वी व 12वीच्या 90 गुणवंत विद्यार्थ्यांचा अकोला नाका बाळापूर येथील सभागृहात शनिवार दिनांक 31 मे रोजी सकाळी 11 वाजता काँग्रेस नेते प्रकाश तायडे यांच्या हस्ते शील्ड व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे ज्येष्ठ नगरसेवक मोहम्मद अक्रम शेख इमाम हे होते. कार्यक्रमाला काँग्रेस नेते डॉक्टर फैयाज अन्सारी, ज्येष्ठ काँग्रेस नगरसेवक आणि बाळापूर नगरपालिकेचे नगराध्यक्ष मोहम्मद जमीर उर्फ जम्मू शेठ, माजी काँग्रेस शेतकरी नेते रवींद्र लांडे, दीपक पोहरे यांची प्रमुख उपस्थिती होते. कार्यक्रमाचे आयोजन बाळापूर तालुका काँग्रेस कमिटी आणि शहर काँग्रेस कमिटी यांच्या वतीने करण्यात आले होते. बाळापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सत्यनारायण घाटोळे यांनी कार्यक्रमाचे आयोजन करताना आपल्या प्रास्ताविक भाषणात सांगितले की हे 10वे वर्ष आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही दरवर्षी बाळापूर तालुक्यातील सर्व 10वी आणि 12वी मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करत आलो आहोत आणि त्यांना यापुढेही प्रोत्साहन देत राहू. बाळापूर काँग्रेस नेहमी विद्यार्थ्यांच्या पुढील अभ्यासासाठी त्यांच्या मागे उभे राहील. नगरपालिका बाळापूरचे माजी नगराध्यक्ष मोहम्मद जमीर उर्फ जम्मू शेठ यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहम्मद अक्रम, ज्येष्ठ नगरसेवक यांनीही गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या आणि सर्व मुलांना प्रोत्साहन दिले. शेतकरी काँग्रेस नेते रवींद्र लांडे यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे काँग्रेस नेते आणि राज्य शिक्षण मंडळ पुणे माजी सदस्य प्रकाश तायडे यांनी सर्व मुलांना शील्ड आणि फुले देऊन सन्मानित केले. काँग्रेस नेते प्रकाश तायडे यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांसह पालकांचे अभिनंदन केले आणि मुलांना शिक्षणाबद्दल अधिक माहिती दिली. त्यांनी त्यांच्या करिअर आणि भविष्याच्या बाबतीत सतर्क राहून त्यांचे शिक्षण सुरू ठेवावे आणि त्यांचे जीवन उज्ज्वल करावे. गावातील बहुजन समाजातील मुलांसाठी शिक्षण अनिवार्य आहे आणि ही आपली संपत्ती आहे. म्हणूनच 12वी उत्तीर्ण झालेल्या मुलांनी चांगले महाविद्यालय निवडून प्रवेश घ्यावा आणि ज्या विद्यार्थ्यांनी 10वी उत्तीर्ण होऊन गुणवत्ता यादीत स्थान मिळवले त्यांनीही 11वी 12वीत प्रवेश घ्यावा आणि त्यांना पुढील शिक्षणासाठी जेथे जेथे मदतीची आवश्यकता असेल तेथे काँग्रेस पक्ष आणि प्रकाश तायडे नेहमीच त्यांच्यासोबत आहे. प्रवेश प्रक्रियेपासून ते शिक्षणापर्यंत काँग्रेस पक्षाकडून त्यांना ज्या काही सुविधा देता येतील त्या पुरवल्या जातील, असे आश्वासन त्यांनी विद्यार्थ्यांना दिले. कार्यक्रमाचे आयोजन भूषण रहाणे यांनी केले आणि आभार प्रदर्शन नगरसेवक बाळापूर मुशीर उल हक यांनी केले.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी रईस अहमद, वसीम भाई, सुरेश बाभुळे, दिलीप पाटील, राहुल राऊत, गजानन राऊत, गोपाल भोंडे, स्वप्नील बोळे, सुरेश किरतकर यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी बाळापूर शहरासह तालुक्यातील असंख्य गुणवंत विद्यार्थी व पालक उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष मोरे, बाळापूर, अकोला.